मित्रांनो, बीडमधून मनोज jarange patil यांच्याबाबत मोठी बातमी आहे. मनोज jarange patil लिफ्टच्या अपघातातून अगदी थोडक्यामध्ये बचावलेले आहेत. बीड शहरातील हॉस्पिटलमध्ये, बीड शहरामध्ये हॉस्पिटल आहे, बसस्टँडच्या पाठीमागं आहे आणि हा अपघात त्या हॉस्पिटलमध्ये घडलेला आहे. शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये jarange patil एका रुग्णाला भेटण्यासाठी जात होते. jarange patil लिफ्टच्या साह्याने रुग्ण असलेल्या मजल्यावर जात असताना पण लिफ्टमध्ये बिघाड झाल्याने लिफ्टच्या पहिल्या मजल्यावरून थेट लिफ्ट जमिनीवर आदळली. सुदैवाने या अपघातामध्ये कोणालाही मोठी दुखापत झाली नसल्याची माहिती समोर आहे. एका जणाला किरकोळ थोडा मार आहे. लिफ्टचे दरवाजे तोडून jarange पाटलांसह सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि jarange patil हे शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या रुग्णाला भेटण्यासाठी आलेले होते. रुग्ण असलेल्या मजल्यावर ते लिफ्टच्या साह्याने जात होते. त्याचवेळी लिफ्टमध्ये बिघाड झाला आणि लिफ्ट जमिनीवर आदळली. या लिफ्टचे दरवाजे तोडून jarange patil यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. jarange patil Maratha आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर ते याच महिन्यात आंदोलन करणार आहेत. सरकार आरक्षणाचा निर्णय देत नाही तोपर्यंत मुंबईतील आंदोलन बंद करायचं नाही असा निर्णय jarange पाटलांनी केलेला आहे. दरम्यान आज बीडमध्ये शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये आले होते, तेथे त्यांच्यासोबत हा अपघात घडलेला आहे आणि अशामध्ये अनेकांनी संशयसुद्धा व्यक्त केलेला आहे की हा घातपात तर नाही ना, किंवा आजूबाजूच्या CCTV फुटेजची चेकिंग करण्याची मागणीसुद्धा मराठा समाजाने केलेली आहे. मित्रांनो, देवतारी त्याला कोण मारी असा प्रकार झालेला आहे. म्हणजे आज प्रत्यक्षामध्ये एक चमत्कार झालेला आहे. लक्षात ठेवा, करोडो मराठ्यांचं हृदय, करोडो मराठ्यांच्या काळजाचा ठोका आज चुकलेला आहे. लक्षात ठेवा, आता मी यावर उद्या सविस्तर बोलणार आहे. jarange पाटलांचा एवढा मोठा अपघात झाला, परंतु करोडो मराठ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे jarange patil वाचलेले आहेत. परंतु लक्षात ठेवा, त्या ॲक्सिडेंटच्या बातमीवर हसणारे लोक कोण आहेत? म्हणजे तुम्ही जर आपल्या एकीकडे धर्म धर्म म्हणता, एकीकडे देवदेव म्हणता आणि तुम्ही आपल्याच धर्माच्या आपल्याच देवाच्या माणसाला जर असं हसत असाल, हिनवत असाल, दुखवत असाल, जर jarange पाटलांना काही बरं वाईट झालं, यामुळे जर तुम्हाला जर आनंद होत असेल तर तुम्ही माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे आहात का, हा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, लढाई खूप मोठी आहे. लढाई माणुसकीची आहे, लक्षात ठेवा. लढाई समतेची आहे, लढाई मानवतेची आहे, लढाई बंधुभावाची आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. या लढाईमध्ये विषमतावादी आडवे येणार आहेत. त्या विषमतावाद्यांना सुधरून आणि जर नाही सुधरले तर आडवं करून आपल्याला पुढं जाऊन माणुसकीचे बीज या मातीमध्ये पेरायची आहेत आणि या माणुसकीचे नायक आहेत जरांगे पाटील. त्यामुळेच प्रत्यक्ष देवाने आज जरांगे पाटलांना वाचवलेलं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.